Girna varta news, सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ.
पालखेड गावातील विविध समस्या सोडवाव्यात, आदिवासी शक्ती सेनेची प्रशासनावर निवेदनाद्वारे मागणी. पालखेड, दिनांक बावीस जुलै. पालखेड गावातील गेल्या अनेक वर्षापासून विविध समस्या उद्भवत असून त्या सोडवण्यासाठी आदिवासी शक्ती सेना उत्तर महाराष्ट्र विभाग यांच्यातर्फे पालखेड ग्रामपंचायत व प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या निवेदनात गावातील वीज, पाणी, रस्ते, आरोग्य केंद्र, सार्वजनिक सुविधा आदीबाबत गंभीर तक्रारी मांडण्यात आले. त्यानुसार पालखेड ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षतेमुळे नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नसून सध्या गावात पिण्याच्या पाण्याच्या इंदिरानगरला तीव्र तुटवडा जाणवत आहे. यासोबत ग्रामपंचायतीच्या निष्का निष्क्रियतेमुळे विविध योजना आणि विकास कामे प्रलंबित आहेत. श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे ठरल्याप्रमाणे स्मारक होण्याबाबत, प्राथमिक आरोग्य केंद्र नवीन इमारत सावित्रीबाई फुले नामकरण करण्यात यावी, खंडेराव मंदिराजवळील सभागृह क्रांतीवीर राघोजी भांगरे सभागृह नामकरण करण्यात यावे. ही मागणी दहा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत पूर्ण न झाल्यास ग्रामस्थांकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा आदिवासी शक्ती सेनेच्या वतीने देण्यात आला. निवेदन देणारे आकाश बाळू कराटे यांच्यासह गावातील अनेक मान्यवर नागरिकांच्या सह्या असून ग्रामस्थांच्या सह्यांचे समर्थन असल्याचे नमूद करण्यात आले. Girna varta न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, कळवण.